नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी विविध देशांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रतिनिधी मंडळाच्या सदस्यांची भेट घेतली. या प्रत्येक प्रतिनिधीने ज्या पद्धतीने भारताचा आवाज जागतिक व्यासपीठावर पोहोचवला त्यांचा सर्व भारतीयांना अभिमान आहे.
जय हिंद जो नस नस में है, हर बाजी फिर बस में है, जिद ठान के हिंदोस्तां बोले. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां वन्दे मातरम्. मलयज शीतलां सस्यश्यामलां वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां वन्दे मातरम्.
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सरकारने मागील अकरा वर्षात कृषी क्षेत्रात केलेल्या विकासाबद्दल माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुंबई येथे झालेल्या पत्रकार परिषदेत काय म्हणाले ते ऐकूया.
दूध उत्पादनामध्ये चौदा कोटी टनावरनं आपण एक तेवीस कोटी टनापर्यंत गेलोय. मत्स्योत्पादन स्वतंत्र विभाग काढून एकशे चौऱ्याऐंशी लाख टनापर्यंत आपण गेलोय. मधाची निर्यात अकरा वर्षात तिप्पट झालेली आहे. इथेनॉल केवळ अडतीस कोटी लिटर इथेनॉल आपल्याकडे होतं, ते चारशे चाळीस कोटी लिटर म्हणजे जवळपास वीस टक्क्याचं ब्लेंडिंग आता आपण करतो, ज्यातनं किमान एक लाख कोटी रुपयाचं परकीय चलन हे वाचवण्याचं काम या केंद्र सरकारच्या नीतीमुळे झालंय आणि शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. मेगा फूड पार्क केवळ तीन होते ते चोवीस झाले आहेत. सौर पंप जे शेतकऱ्यांना होते ते या ठिकाणी मोदी सरकार येतपर्यंत केवळ त्या ठिकाणी एक लाखापेक्षाही कमी होते, ते आता दहा लाखाच्या वर गेले आहेत. आणि मला सांगताना आनंद वाटतो की या दहा लाखामध्ये पाच लाख एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत.
विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष या विषयावर आधारित पुस्तकाचे माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या शुभ हस्ते प्रकाशन मुंबईत करण्यात आले. यावेळी भाजपाचे सन्माननीय नेते, आमदार उपस्थित होते. समाजातील वंचित घटकांना सरकारी योजनेचा थेट लाभ देऊन पंचवीस कोटीहून अधिक लोकांना गरिबीतून बाहेर काढण्याचं काम मोदी सरकारने केलं, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
आपण जर बघितलं तर मोदी सरकारच्या योजनांचा लाभ हा एस सी एस टी ओबीसीला किती प्रमाणात मिळाला, तर पीएम किसानमध्ये ऐंशी टक्के लाभार्थी S C, S T, O B C. प्रधानमंत्री आवासमध्ये पंचेचाळीस टक्के लाभार्थी एस सी आणि एस टी. विविध शिष्यवृत्तीमध्ये अठ्ठावन्न टक्के लाभार्थी S C, S T, O B C. मुद्रा योजनेमध्ये एकावन्न टक्के लाभार्थी एस सी, एस टी आणि ओबीसी. त्यामुळे समाजातले जे वंचित घटक आहेत त्यांना थेट लाभ देऊन पंचवीस कोटीपेक्षा जास्त लोकांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचं हे मोदी सरकारने केलं आहे.
संकल्पातून सिद्धीकडे जाणारी मोदी सरकारची यशस्वी अकरा वर्ष, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केले कौतुक.
आत्मनिर्भर भारत ते विकसित भारत अशा प्रकारच्या संकल्पाकडनं सिद्धीकडे जाण्याचे हे अकरा वर्ष आहेत. एक अतिशय परिवर्तनशील दशक पूर्ण करून एका नव्या दशकाची सुरुवात जे भारताच्या विकासाच्या नवी वाटचाल रेखाटते आहे, अशा दशकाची सुरुवात झालेली आहे आणि त्याचंही एक वर्ष या सरकारने पूर्ण केलेलं आहे.
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात राष्ट्रात आणि माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात राज्यात विकसित भारत घडवण्याची क्षमता व सामर्थ्य केवळ भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. म्हणूनच अमरावतीचे उबाठा गटाच्या विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आणि माननीय भाजप कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केला. सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून सहर्ष स्वागत तसेच पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आयोजित मंत्री महोदयांचा जनता दरबार या उपक्रमाअंतर्गत प्रदेश कार्यालयात जनता दरबार पार पडला. यात उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटीलजी यांनी जनतेच्या समस्या ऐकून संबंधित अधिकाऱ्यांना योग्य कारवाईचे निर्देश दिले. विकसित भारताचा अमृतकाळ, सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची अकरा वर्ष. भारताची विकासगाथा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सरकारच्या नेतृत्वात दहा कोटी L P G connection P M Ujjwala योजनेअंतर्गत देण्यात आले. थोर समाजसुधारक, स्वातंत्र्य सैनिक, साहित्यिक, शिक्षणतज्ज्ञ साने गुरुजी यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्मृतिदिनी कोटी कोटी प्रणाम. संपूर्ण आयुष्य समाज सुधारणेसाठी अर्पण करून सोप्या भाषेत ईश्वर तत्व मांडणारे संत कबीरदास यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी कोटी कोटी वंदन. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे भारत माताचे वीर सुपुत्र आणि काकोरी कटाचे महानायक पंडित रामप्रसाद बिस्मिलजी यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी विनम्र अभिवादन.
आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.